जीवामृत कसं तयार करायचं आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. slurry बी म्हटलं जातं आणि पिकाला कधी सोडायची आणि कुठल्या अवस्थेत किती सोडायची ती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे मी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पारडे. आता बरेच जण रासायनिक खते वापरतात, पण रासायनिक खतांचा जो वापर आहे ते आपल्याला कमी करत जायचा आहे आणि आपली जैविक खतं जी आहे ती वाढवत जायची. ती आता ते एकदम तर आपल्याला करता येत नाही, हळूहळू आपण करू शकतो, एकदम करणं ते शक्यच नाही, कारण की आपल्या शेतीला सवय लागली आहे रासायनिक खतांची. आपल्याला थोडं जैविक वाढत जायचं आहे आणि रासायनिक थोडं कमी कमी करत जायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता ज्यांनी ज्यांनी slurry वापरले ते, कोण जीवामृत म्हणतं कोण slurry म्हणतं, त्यांना त्याचा रिझल्ट माहीत आहे. तर slurry चा जसा रिझल्ट आहे तसा तुम्हाला कुठल्याच रासायनिक खताचा कुठल्याच भेटणार नाही खताचा रिझल्ट. मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगतो. आणि आजचा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल slurry कशी तयार करायची आणि किती दिवसानंतर सोडली जाते slurry हे तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला slurryसाठी 180 लिटर पाणी घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला म्हणजे ही 200 लिटर पाणी सांगतोय थोडक्यात बरं का. 180 लिटर पाणी का घ्यायचं ते बी तुम्हाला सांगतो. तुम्ही वाढवू शकता, तुमचं जर क्षेत्र जर भरपूर जास्त असेल तर तुम्ही वाढवू शकता, काय सुद्धा अडचण नाही. मी 180 लिटरचं म्हणजे थोडक्यात 200 लिटर तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे 180 लिटर, आणि आपल्याला देशी गाईचं गोमूत्र आपल्याला एक 10 लिटर घ्यायचं. आता गोमूत्र बरेच वेळा सगळी वापरतात जर्श्यांचं किंवा म्हशीचं, रिझल्ट येत नाही. त्यामुळं आपल्या दारात एकतर आपली पांढरी देशी गाई सगळ्यांनी पाळली पाहिजे, ती तिच्या गोमूत्रासाठी तर पाळली पाहिजे. आपल्याला देशी गाईचं एक गोमूत्र 10 लिटर घ्यायचं आहे सुरुवातीला, आणि गोमूत्र आपल्याला ह्याच्यात 180 लिटर पाण्यात टाकून द्यायचं गोमूत्र. आता गोमूत्र टाकल्यानंतर दुसरी प्रोसेस काय करायची आपल्याला, आपल्याला इथं शेण घ्यायचं, देशी गाईचं शेण घ्यायचं, ताजं शेण घ्यायचं एक 10 किलो. 10 किलो शेण आपल्याला पूर्णपणे आधी बकेटमध्ये टाकून विरघळून घ्यायचं आणि नंतर मग शेण बाहेर ओतायचं. शेण ओतल्यानंतर आपल्याला परत ह्याच्यामध्ये बेसन घ्यायचं आहे. बेसन आपल्याला एक 2 किलो घ्यायचं आहे. आता बेसन बी आपल्याला त्याच प्रोसेसमध्ये करायचं. पाणी मी तुम्हाला कशा बाय कमी घ्यायला सांगितलं, तुमच्या लक्षात आलं का? हां, कारण की आपण 180 लिटर पाणी केल्यानंतर पुढं आपण जसं टाकत जाईल सगळं तसं वर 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 येणार ते, त्यामुळे तुम्हाला मी पाणी कमी सांगितले. तर बेसन 2 किलो घ्यायचं, बेसन पूर्णपणे विरघळून गाठी असतात टाकायचं आहेत. बेसन टाकल्यानंतर आपल्याला परत पुढली प्रोसेस जी आहे ती करायची आपल्याला. ती प्रोसेस कुठले, गुळ. गुळ आपल्याला काळा गुळ 2 किलो किंवा चांगला गुळ कुठला बी गुळ आपल्याला 2 किलो घ्यायचा आहे. 2 किलोपेक्षा जास्त घ्यायचा नाही, 2 किलो चिकार होतो. आणि पूर्णपणे जे आहे आपल्याला सगळं ह्याच्यात टाकून द्यायचं. आणि टाकल्यानंतर पुढली प्रोसेस काय ती बरेच शेतकऱ्यांच्या अजून डोक्यात आली नाही, ती सोडायची कुठल्या अवस्थेत, ती तयार किती दिवसानंतर होती. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्ही की नाही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला आपला सांगायचा, वडाच्या खालची माती आपल्याला इथं एक 4 किलो घ्यायची, 3 ते 4 किलो वडाच्या किंवा लिंबाच्या झाडाखालची माती तुम्हाला किंवा पिंपळाच्या झाडाखालची माती तुम्हाला एक 3 ते 4 किलो घ्यायची. पण ती वडाचं झाड भरपूर दिवसाचं म्हणजे मोठं पाहिजे तर, म्हणजे जास्त दिवसाचं पाहिजे तर, आणि तिथल्या जाग्यावर आपलं तणनाशक गेलेलं नाही पाहिजे तर, म्हणजे आपण जी फवारणी करतो तणनाशक ती कुठं गेलंच नाही पाहिजे त्यात. अशा ठिकाणी तुम्हाला माती एक 3 ते 4 किलो घ्यायची, कारण की माती 100% वापरलीच पाहिजे ती. असेल शक्य तर तुम्ही घ्या. जर तुम्ही असं जर कुठं माती घेतली कुठली बी तणनाशक गेलेली तर ती धोकादायक आहे आपल्या शेतीसाठी. तर तुम्हाला ते टाकून द्यायचं सगळं, आणि सगळं ह्या पाण्यात टाकून दिल्यानंतर आता slurry सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, slurry ह्याच्यात टाकल्यानंतर आपल्याला सकाळ दुपार संध्याकाळ ही 3 टाईम हलवायची लाकडा साह्यानं. आणि नाही हलवलं की शेण वरती येणार, बेसन पीठ इकडे जाणार, असा विषय तयार होतो. त्यामुळे ती जीवाणू तयार होत नाही. तर त्यामुळे आपल्याला सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम slurry हलवत राहायचं. आणि वरनं परत हलवायचं झालं की आपल्याला कापड घेऊन एक बांधून टाकायचं फिट्ट, ह्याच्यात कोणी तोंड घालू नये ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि झाकून 100% ठेवायचंच आहे तुम्हाला, एवढी काळजी घ्यायची. आणि slurry आता तयार किती दिवसानंतर होते, आपण सतत हलवत राहायचं. एक 7 दिवसानंतर आपली slurry तयार होणार आहे. 7 दिवसानंतर तयार झाल्यानंतर ती सोडायची कुठल्या कधी कुठल्याही पिकाला सोडू शकता तुम्ही, टमाट्याला, बटाट्याला, केळीला, वांग्याला, कुठलंच पीक नाही त्याला slurry चालत नाही. फक्त की slurry जी आहे त्याचं प्रमाण जे आहे ते 20 दिवसातून आपल्या प्लॉटला द्यायचं, सारखं बी द्यायचं नाही. हे म्हणजे जास्त नत्राचं प्रमाण आहे, त्यामुळे जास्त बी आपल्या प्लॉटला द्यायचं नाही, मापात द्यायचं. ह्याच्यामुळे तुमच्या प्लॉटची वाढ चांगली होणार, काळोख येणार, म्हणजे वाढ तुम्ही विचारच करणार नाही. जर slurry तुम्ही कायम वापरत राहिला, कायम म्हणजे एका वर्षात 20, 25, 30 दिवसातनं जरी सोडत राहिला slurry तर तुम्हाला म्हणजे पीक इतकं भारी येणार. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आदल्या दिवशी सोडताना NPKच्या बॅक्टेरिया ॲड करू शकता. NPKच्या बॅक्टेरिया जर ॲड केल्या तर NPK जर टाकलं ह्याच्यात तर तुम्हाला अजून चांगला रिझल्ट बसणार. त्यामुळे तुम्ही NPK 100% एकदा प्लेन सोडून द्यायची आणि दुसरे तुम्हाला NPK ह्याच्यामध्ये ॲड करायचं. तर आता कधी सोडायचं राहिलं सांगा, तर लहान केळी असेल तर एकरी तुम्ही slurry जर ड्रिचिंग करत असाल तर तुम्ही एक 10 लिटर वापरली तरी चालेल. म्हणजे आपले केळीचं पान जे आहे ते कमी 6व्या 7व्या 8व्या पानावर आल्यानंतर slurry वापरू शकता. परत नंतर जशी मोठी केळी होईल तसं तुम्ही 20 ते 30 लिटर एकरी सोडू शकता. ऊसाला तुम्ही 40 लिटर म्हणलं तरी एकरी सोडू शकता. फक्त की वेलवर्गीय जी पिकं आहे ती आपली, वेलवर्गीय पिकामध्ये आलं समजा काकडी आलं, टोमॅटो आला, भेंडी आलं, म्हणजे असं जी पिकं आहे ती आपल्या ती कळीच्या टाईमला ही जास्त सोडायचं नाही आपल्याला. ह्यात जास्त नत्र आहेत, जर जास्त जर सोडत राहिला तर तुमचं म्हणजे सेटिंग जी आहे ती गळणार. त्यामुळे ह्या आपल्याला प्रमाण जे ह्याचं थोडं ठेवायचं, जास्त अजिबात सोडायचं नाही. मग ही प्रोसेस चालू ठेवायची. म्हणजे तुमचं पीक जे आहे त्याच्यानुसार तुम्हाला ठरवायचं की आपल्याला किती सोडायची slurry. लहानपणी थोडी नॉर्मल, मोठेपणी जरा वाढत वाढत जायचं आणि तुम्ही पिकालाही कंटिन्यू देऊ शकता. NPK add करा, तुम्हाला चांगला अजून रिझल्ट भेटणार. अजून तुम्ही ह्याच्यात की नाही तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही ताक एक 4-5 लिटर ह्याच्यात टाकू शकता, काय सुद्धा अडचण नाही. पण सगळं ढवळत राहायचं. आता गाळायचं कसं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर बरेच शेतकऱ्यांचा असा गैरसमज की slurry गाळाय भरपूर त्रास होतो. तर एक पिशवी छोटीशी शिवून मिळते, धोतराच्या कापडात शिवा किंवा तुम्ही शेडणीचं कापड चांगलं 2-3 असं म्हणजे दोनबेरी तीनबेरी करून शिवून घेतली पिशवी, आणि अशी पिशवी जर आतमध्ये टाकली ह्याच्या आणि त्याच्यात जर तुम्ही शेण, गुळ, मुतारी सगळं जे आपलं ते टाकलं आणि ते हलवत राहिलं तरी बी चालतंय. नंतर तुम्हाला गाळायला लागणारच नाही जास्त करून. तसं जरी केलं तरी चालतं. बरेच शेतकऱ्याला कसं गाळायला कोणाला शक्य होत नाही, कोणाला अडचण येत नाही. तर माझ्यात तर अजून एक तसं काही केलं नाही. 2-3 वेळा गाळली की slurry तयार होती. धोतराच्या किंवा तुम्ही कशाच्या फडक्यानं slurry सुतीची असेल त्याने गाळून घेऊ शकता. तर आपण इथं slurry म्हणजे केली होती करून माझ्यानं लय झाले 10-12 दिवस झाले ते. आणि slurry सगळ्यात मोठा मुद्दा आहे, ठेवायची किती दिवस, राहते किती दिवस. जसं तुम्ही जास्त दिवस ठेवचाल, एक 10 ते 15 दिवसात जास्तीत जास्त तुम्ही 15 दिवसाच्या आत सोडून घ्या. जसं जास्त दिवस ठेवचाल तसं ह्याच्यातली ताकद कमी होणार, बॅक्टेरिया कमी होत जाणार. त्यामुळे ही तुम्हाला जेवढं लवकर तुम्ही सोडचाल तेवढं फायद्याचं आहे. म्हणजे जास्त दिवस ठेवायचं नाही आपल्याला, ह्याच्यामध्ये संपवून टाकायचे. तुम्ही उसाला सोडा, कुठल्या पिकाला सोडा, काही सुद्धा अडचण येणार नाही. फक्त जास्त काळ ठेवायची नाही, एवढीच काळजी घ्यायची. आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम हलवायचं आणि 7 दिवसानंतर तुमची slurry इथं तयार होणार आहे. ह्याला जीवामृत सुद्धा म्हटलं जातं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते बी कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला शेती संबंधी व्हिडिओ बनवायला थोडं तुमच्याकडून प्रेरणा मिळते.